नमस्कार, माझे नाव मधुरा निलेश जोशी असून मी Shri Saibaba English Medium School Shirdi या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला दहावीच्या बोर्ड परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळालेले आहेत. माझ्या या यशाचे संपूर्ण श्रेय मी माझ्या शाळेतील शिक्षकांना व माझ्या पालकांना देते. त्यांच्या मोलाच्या मार्गदर्शनामुळेच मी हे यश संपादन केले आहे. त्यांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन दिले व उच्च ध्येय गाठण्यासाठी मला प्रेरणा दिली. अ, यासोबतच माझ्या आईवडिलांनीही मला अभ्यासात खूप खूप मदत केली. मी कोणत्याही अ, विशिष्ट पद्धतीने अभ्यास केला नसून अ, रोजच्या रोज नियमित अभ्यास करण्यावर भर दिला. तासनतास अभ्यास करण्यापेक्षा थोडा वेळ पण मन लावून अभ्यास केला. अ, माझ्या या यशात अ, माझ्या दहावीच्या शिक्षकांचे मला मोलाचे मार्गदर्शन तर लाभले आहेच, पण यासोबतच अ, ज्युनियर के जीपासून ते नववीपर्यंतच्या शिक्षकांचेही मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभले आहे. अ, त्यांचाही माझ्या या यशात महत्त्वाचा वाटा आहे. अ, माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांनी अ, माझ प्रत्येक विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासावर, अ, त्यांच्या सुधारणेवर भर दिला अ, व आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन दिले. अ, त्यांच्या मेहनतीमुळेच आमच्या या शाळेच्या नि शाळेचा निकाल यावर्षी शंभर टक्के लागला आहे. शिक्षकांची मेहनत, त्यांचे प्रोत्साहन व श्री साईबाबांच्या आशीर्वादामुळेच हे सगळे शक्य झाले. म्हणूनच मी माझ्या सर्व शिक्षकांची खूप खूप आभारी आहे व भविष्यातही त्यांचे असेच मार्गदर्शन मला मिळत राहावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.